हे हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त ना? ॲक्च्युली मस्तच असायला पाहिजेत. तर आज आपल्या ब्लॉगमध्ये आपण रुत्वीसोबत गप्पा मारणार आहे. चला मग कशी बोलते ती बघूया. ॲक्च्युली ती जाम मस्ती करते हा, बघूया ती काय काय बोलते. आता तसं व्हिडिओ चालू असला की जरा शांतच राहते, बट बघूया, ट्राय करूया. एंजल, तू काय करते?
काय? मी धुते थांब, तुला धुवायचं का?
काय तू काय जोडते?
तू धुवायचं? मी अशी ना.
काय बाळा, ते काय आहे?
हा.
ते काय आहे?
मिशीन मिशीन आहे ती.
मशीन?
हम्म.
कसली मशीन आहे ती?
हम्म, ती ती लावली म्हणजे मी.
कसली? डॅडा कुठे आहे बाळा?
दादांना कामाला दिली.
कामाला का?
हम्म.
तुला नाही घेऊन जात डॅडा?
नाही.
का?
मामा मामा प्याना नेते दादा.
फिरायला नाही नेते?
नाही.
आ, माझ्या बाळाला नेत नाही.
हम्म.
डॅडा काय आणतो बाळा तुला?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम.
हम्म.
अजून
अजून आपाऊ.
काय?
आपाऊ.
वडापाव.
हम्म.
अजून
और त्यांनी त्यांनी हम्म, त्यांनी त्यांनी.
काय? म्हणजे सांग ना बाळा. अजून काय आणतो डॅडा?
मम्मा, तू खेळ ना, तू लावून द्या कशी?
नाही, मी नाही जोडणार बाळा, तू जोडायचं आणि मम्माला दाखवायचं.
मला लावून दे ना काय?
नाही, हे तुझं काम आहे ना, मम्माचं थोडी नाही.
तुला बोल.
बाळा ऐक ना, तू डॅडाला काय सांगितलंस आणायला आज?
हम्म, त्यांनी त्यांनी
काय म्हणजे
माहिती.
काय सांगितलं सांग ना.
तू लाव ना ती.
तू कॉल केलेलास का डॅडा?
एंजल.
तुझं नाव काय आहे बाळा?
मशीन.
तुझे नाव काय आहे?
उठती.
रुत्वी.
हम्म.
तुला मम्मा काय बोलते? एंजल.
हम्म.
<laughs> असं मारते मम्मा तुला? असे मारते? <laughs> खोटं बोलते.
तू लावून दे ना मला.
आपण काल कुठे गेलेलो फिरायला?
प्याला. हा.
कुठे
प्याला.
फिरायला?
हम्म.
श्री स्वामी समर्थ मठावर.
ती स्वामीची मूर्ती, स्वामीची मूर्ती.
कुठे? श्री स्वामी समर्थ. तुला आवडतात ना स्वामी?
स्वामी. हम्म.
आवडतात ना? आणि बाप्पा कसा केला तू बाळा? काल तू बाप्पा कसा केलास? असा केला? व्हेरी गुड. ये डॅडा आलेला काल तुझ्यासोबत?
हा.
डॅडा काय बोलतो तुला?
मला प्यायला नाही नेते दादा.
नाही नेती.
नाही.
आ, माझ्या बाळाला नेत नाही. काय बोलतो डॅडा तुला?
मला प्यायला नाही नेते.
जाऊ दे, मी घेऊन जाऊ तुला फिरायला.
हम्म.
कुठे जायचं?
हम्म, दादा नाही आईस्क्रीम मला.
आईस्क्रीम आणायला नाही नेत. आणि आपण कुठे जायचं आता?
Ice cream.
Ice cream. अजून?
अजून आईस्क्रीम.
अजून काय पाहिजे?
आईस्क्रीम.
और?
अजून आईस्क्रीम.
ए, तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे बाळा?
आ.
तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे?
माझी.
गार्गी. काय आहे?
मिशी.
कोण?
दादी.
कुठे आहे गार्गी?
प्याला.
सगळे फिरायलाच जातात का सोनू?
हम्म.
इकडे बघ वरती. बटरफ्लाय कसं करतेस तू? अरे, <laughs> बटरफ्लाय कर बरं.
Butterfly, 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 butterfly.
ये बटरफ्लाय बटरफ्लाय.
Butterfly.
जा तिकडे जावं, थोडंसं लांब जा. ए, ते तुला सॉन्ग कोणतं एक नंबर बोल बरं, डान्स करून दाखव. इथे ये, जवळ आहे, मम्माच्या जवळ आहे. ते राहू दे ना, छाता कशाला घेतेस बाळा? नको घेऊ ते, तिकडेच राहू दे. हा कर डान्स, चल डान्स करून दाखव मम्माला. गाणं बोल. काय? नाही, तू बोल ना गाणं. एक नंबर काय रे, मला तर येत पण नाही, तू सांग ना. असं कसं काय आहे ते? ये अजून असं काय? लाईक करो, सबस्क्राईब करो, सपोर्ट करा मम्माच्या चॅनलला. मम्माच्या चॅनलला सपोर्ट करा.
लाईक करो.
और
लाईक करो.
ए, डॅडाचं नाव काय आहे बाळा?
आ.
डॅडाचं नाव काय आहे?
अम्मा दादा खेळणार नाही, आईस्क्रीम खायला.
आणि येणार आहे तुला डॅडा, जाऊ दे. मी सांगणार आहे डॅडाला एंजलला घेऊन जावा करून.
तू सांग ना.
मी सांगते ना डॅडाला. हम्म?
मला तू.
मी नेऊ?
हम्म.
डॅडाचं नाव काय आहे?
हम्म.
डॅडाचं नाव काय आहे?
हम्म.
काय?
तुम्ही.
समीर.
हम्म.
आणि सरनेम?
अजून दादा.
चिखले. काय?
केले.
नीट जरा व्यवस्थित सांग.
के.
काय आहे? चिखले. काय?
केले.
ऋत्वी समीर चिखले.
तुकम तुकम चू शिकी.
Chimile, Chikhale, Chikle, Chimile, Chikhale, Chimile.
Chikhale. Yes, very good.
Le. I got I got Tu kembar ta sigi, tu kembar ta ting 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 ting.
काय काय लावायचं? एवढंच येतं, अजून काय येतं तुला?
Tu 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 ta sigi. Like kalo, like kalo.
Subscribe कर.
Like kalo.
Very good. ए तुला वन टू थ्री फोर येतं ना?
Ibu.
बोल ना, बोल बरं.
Ha? Tanda do.
काय
Tanda do tiba.
लावून देते बाळा?
Ha. Hmm.
मी काय बोलते, तुला स्कूलला जायचं आहे?
नाही.
नाही का बरं?
तुझा कुल्ला.
मी जाऊ मग डॅडा आणि मी जाते.
हम्म.
हा, डॅडा आणि मी जाते.
हम्म?
हा,
मम्मी येणार तुझे.
ठीक आहे, ओके. इकडे बघून सांग. ओके. ए ऐक ना, मामाच्या घरी कोण कोण आहे?
काय?
मामाच्या घरी कोण कोण आहे?
थांब.
मामा कुठे आहे ग? मामा?
मामा.
हा, काय मुन्ना?
मुन्ना. मुन्ना. हा.
कुठे मुन्ना?
प्याला.
मुन्ना नाही बोलायचं, मामा बोलायचं.
मामा बोल, मुन्ना बोल.
<laughs> आणि ते आणि मामाने जर व्हिडिओ बघितला ना तुला जाम मारणार आहे मामा आता.
मामा आ.
मुन्ना बोलतेस ना तू त्याला?
हम्म.
हम्म. आणि मिम्मीचं नाव काय आहे?
हम्म, कोमल.
कोमल.
हम्म.
आणि पिल्लूचं?
पिल्लू शी माई पिल्लू.
तुझं आहे पिल्लू?
माई पिल्लू आहे.
दक्ष आहे ना तो?
दस पिल्लू नाही ना?
हा, नाही, दक्ष नाव आहे त्याचं.
दस दस नाही, पिल्लू पिल्लू.
होय, पिल्लू आहे.
पिल्लू नाही, बदा बदा.
काय बद्या?
बदा. हम्म. पाय तू माय बदाय.
होय.
पाय तू, पाय तू माय बदाय.
आणि पप्पा?
माय पप्पा पाय तू.
पप्पा बाबा ना? बाबा कुठे?
माय बाबा.
होय.
हम्म.
आणि आई?
आई पण माझी.
आई कुठे?
आई अक्का माझी.
आई आई टाकेवाडीला कुठे? मंचरला आहे, मंचरला.
अक्का.
अक्का?
हा.
अक्का कुठे?
पण तू माझी अक्का ये.
होय.
हाय.
हम्म. आता मामाला फोन करून सांगते मी तू काय बोललीयस. सांगू मामाला?
मुन हा.
काय सांगू? मुन्ना बोलते ना?
मुन मुन्ना नाही बोलते.
मग कुठे
मुन्ना प्याला मुन्ना.
फिरायला गेला? तुला खाऊ कोण देतं?
मुन्ना मला खाण्याची.
मुन्ना नाही देत तुला खाऊ?
नाही.
कोण देतं मग?
बापले.
बाबा देता?
हा, बाबा नाही, मुन्नदी बाबा.
कोण असं मारते?
हा.
तुला सगळेच मारतात का?
हा.
अरे रे रे,
मम्मा मम्मा दादा नाही
आणणार आहे डॅडा. तू डॅडाला फोन केलेलास आज?
तू नाना
मी डॅडाला फोन केला होता. तुला काय खायचं?
तू नाना.
आईस्क्रीम.
हा.
अजून पाणीपुरी
पांडू तू नाना पांडू.
मी आणू?
हा.
ओके चालेल.
हा. कुठे काढी कुठे काढी कुठे काढी.
ए तुला गार्गीकडे जायचं?
हं?
गार्गीकडे?
गाडी काय?
होय.
गाडीचं नाही जायचं.
मग कुठे जायचं?
कुठं नाही जायचं.
काय काढलं सोनू?
हं?
काय काढलं?
ती खाल्ली.
कोणी काढली?
दादानी.
कोणता दादा?
तिने दादूनी.
कुठे गेला दादू?
तीन फुलून दादूनी.
काय केलं दादूने? सांग ना, नीट सांग. दादूने काय केलं बाळा?
तिने मला शेकूट पोल पुली अशी.
कशी?
अशी पुली.
त्याला फोल्ड केलं का?
हम्म.
कुठे केलं फोल्ड?
तिने.
होय, आपण नवीन घेऊया. डॅडाला सांगूया.
हा.
काय सांगायचं डॅडाला?
ती पुतली माझी ती दादांना सांगायचो.
काय ते बुक आहे.
ती. मग बाय बुक नानाला.
मग काय पाहिजे तुला?
बुक पाहिजे.
अजून काय पाहिजे?
बुक.
मग डॅडाला सांगूया. जा व्हिडिओत बघ बरं, इकडे बघ, व्हिडिओ मध्ये बघ.
माझा. आ आ.
बाळा, मम्माने कामाला लावलं तुला?
हा.
होय. काय बोलते मम्मा? कपडे धो बोलते.
नाही.
काय करतो तुला डॅडा?
पानपुरी तू पानपुरी ना.
पाणीपुरी खायची तुला?
हा.
ठीक आहे, मी सांगते डॅडाला.
हा तू पोटाला तू त्याला फोन कर.
मी करू?
हा.
तू नाही केलास फोन डॅडाला आज?
नाही.
का बरं?
मग शिकून करतो.
मग कर बरं, असं बोल बरं, खोटं खोटं बोल बरं. लावला फोन, हा, बोल बोल.
हा ये पानपुरी मोठी पानपुरी मोठी.
<laughs>
त्याला फोन कर त्याला फोन.
कुणाला?
त्याला फोन.
बॅलन्स नाही ना मोबाईलमध्ये माझ्या, बॅलन्स नाही. तर गाईज, कशा वाटल्या रुत्वीच्या गप्पा? बोल. लाईक करो चॅनेलला, लाईक करो,
लाईक करो. चॅनल लाईक करो.
सबस्क्राईब करो
सबस्क्राईब करो.
और जास्तीत जास्त शेअर करो. बोल.
शेअर करो.
Thank you, bye.
Thank you. Bye.